गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
हिंदवी स्वराज्य भूषण वीर शिवबा काशीद यांची जयंती सोमवार दिनांक 5 मे रोजी मध्यवर्ती जन्मोत्सव समितीच्या वतीनं पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन Maharashtra नाभिक महामंडळ पंढरपूरचे अध्यक्ष बाळासाहेब मोहन देवकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर शिवतीर्थ येथे आयोजन जयंती सोहळ्याच्या निमित्त ठिकाणी हिंदवी स्वराज्य भूषण शिवबा काशीद उत्सव मूर्तीचे पूजन युवक नेते प्रणव परिचारक, मंगळवेढ्याचे युवा नेते सोमनाथ आवताडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर पंढरीतील वीर शिवबा काशीद चौक येथील नामफलकाचं अनावरण पत्रकार प्रमोद भोसले, पत्रकार प्रशांत वाघमारे यांच्या हस्ते करण्यात आलं. सायंकाळी उत्सव मूर्तीचे पूजन माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर, माजी शहर प्रमुख रवींद्र मुळे, जितेंद्र भोसले, सतीश चव्हाण, महेश माने, साईनाथ शिंदे, तुकाराम चव्हाण, युवराज हडपद, निलेश शिंदे, मनोज गावटे, अनिल शेटे यांच्या हस्ते करण्यात आलं. हिंदवी स्वराज्य भूषण वीर शिवबा काशीद यांच्या जयंतीनिमित्त मध्यवर्ती जन्मोत्सव समितीच्या वतीनं उपस्थितांना व भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हिंदवी स्वराज्य भूषण वीर शिवबा काशीद जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष महादेव शिंदे, उपाध्यक्ष पवन खंडागळे, कार्याध्यक्ष महेश राऊत, खजिनदार सद्गुरू देवकर, सचिव प्रशांत खंडागळे व समाज बांधवांनी परिश्रम घेतले.